आता पुण्यातील विधानसभा मतदारसंघाचा अहवाल कोणत्या मतदारसंघामध्ये किती मतदार आहेत आणि मतदारसंघांची काय गणित आहेत हे जाणून घेण्यासाठी त्यांनी हा अहवाल मागवलेला आहे शिवाजीनगर खडकवासला कसबा कोथरूड वडगाव शेरी हडपसर पुणे कॅन्टॉन्मेंट पर्वती या सर्व मतदारसंघांचा त्यांनी अहवाल मागवल्याचं कळत आहे अकरा ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी बोलताना त्यांनी मराठा समाजातील बांधवांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा उमेदवार उभे मराठा उमेदवार देव अशी घोषणा सुद्धा केली होती अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडे अक्षय काय अधिकची माहिती पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुण्यात शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे यांनी थेट घोषणा केली होती की आम्ही देखील आमच्या समाजातील बांधवांना या निवडणुकीत उभा करू मात्र निवडणूक लढवायची का नाही हा निर्णय जो आहे तो एकोणतीस तारखेला जरांगे घेतीलच मात्र त्यापूर्वी विधानसभा मतदारसंघाचे जे पुण्यातले सगळे मतदारसंघ आहेत त्यांचा देखील आता आढावा किंवा अहवाल जो आहे तो जरांगे पाटील यांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे पुणे शहरात तब्बल आठ मतदारसंघ येतात आणि या मतदारसंघ रचना कशी आहे तिथे गणित कशी आहेत तिथले उमेदवार कोण आहेत तिथे काय काय फॅक्टर्स महत्वाचे ठरतात हे देखील जरांगी यांनी या अहवालातून मागवलेलं आहे आणि यापुढे आता जरांगी काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे अगदीच आता एकोणतीस तारखेला जरांगे काय निर्णय घेतात हे महत्वाचे धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल